मित्रांनो, खूप बिकट परिस्थिती इकडं सुद्धा पाण्याची. तुमच्याकडे काय पाण्याची काय परिस्थिती?
पाणीच नाही आम्हाला प्यायला.
हे आता ग्रामपंचायत थोडी ते ते तिकडे आणायला जावं लागतं दोन तीन किलोमीटर, गाड्या जाते मोटर.
हां हा ना,
गाड्यांवर पाणी आणायचं.
अशा भागात.
ते पहिले इथं दोन बोर झाले इथे खाली.
इकडे एक मारी दे, एक खाली मारी दे.
हम्म.
मग ते
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा साकुर फाटा रणखांब या शिवारात पाण्याचा पॉईंट बघण्यासाठी आलतो. त्यांनी जवळ दोन चार पॉईंट घेतलेले. माझ्या पाठीमागे तुम्ही परिसर बघू शकता कशा पद्धतीचा आहे, कारण आता मे एंडिंग आणि अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला पॉईंट चेक करायचं आहे. तर याला तुम्ही काय म्हणशाल? ही एक खरी पानाड्याची कसरतच आहे आणि त्यांचं नशीब. पाणी तर कोणाला कळत नाही, ज्याला कळालं तो देवाच आहे. फक्त आपण शोधायचं काम करतो. पानडी हा माध्यम असतो, पानाड्याच्या माध्यमातून पाणी शोधलं जातं, कारण त्याचा अभ्यास त्याच्यावर झालेला असतो थोडाफार. आता या भागात पाणी <laughs> शोधायचं म्हणजे चॅलेंजिंग काम आहे. आपण प्रयत्न करणार, नव्याण्णव टक्के प्रयत्न करणार चांगला, कारण शिवारच असे पूर्ण डोंगर भाग आहे. तर दादांनी आपल्याला दोनदा तीनदा कॉल करून इथं बोलवलेलं आहे, म्हणजे बरेच फोन झाले त्यांचे माझे. हे डायरेक्ट पावसाळ्यातच आता हे हिरवत असेल ना.
पावसाळ्यात जाऊ, पाऊस पडेल तेव्हा.
चला तर आपण आता कामाला सुरुवात करू आणि कशा पद्धतीने पॉईंट निघतो कुठं निघतो मी तुम्हाला दाखवतो. ते चालू बंद होऊन जाईल, तो टेन्शन घेऊ नका.
हा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
घरी.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
काय?
Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
का त्यांना नाही दिला का?
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
कोणी का? बर. टक्के टक्के तू शंभर गोण्या घेऊन बोलावलं का? ये तिथं पंधरा
नाही.
काय त्या दिवशी गाड्यान रिक्षाच मारल्या किती
Along the way, melodies we haven't played.
नाही काय पण ते आता कट झालंय, खाली शिल्लक ठेवला.
No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचं कारण आहे, झाडे का लावा. तुम्ही माणसांनी माणसाने प्रत्येक व्हिडिओमध्ये काय आम्हाला बोर करायचं चालू केलेलं आहे, पण बोर नाही करत आहे मी, कारण तो गरजेचा विषय आहे. जर अशा भागात जर आपण आम्ही स्वतः पाणी शोधायला जर येतो तर तुम्ही बघू शकताय, तुम्ही मला झाडं दाखवा किती.
आणि पाणी अडवण्याचा सोर्स कुठं आहे का मला हे पण दाखवा. नाही आहे. फक्त मला एकच सांगायचं आहे, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडं लावा, झाडं जगवा. महत्त्वाचा हा कॉन्सेप्ट जर तुम्ही राबवला तर याच्यात शेतकऱ्याचाच फायदा आहे. झाडं लावले, निसर्ग वाढला, पाऊस चांगला पडन, शेतीत पाणी म्हणजे जमिनीत पाण्याचा सोर्स चांगला वाढल आणि ज्या पद्धतीने पाण्याचा सोर्स वाढला त्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्याला फायदा आहे त्याचा. तर मी जास्त बोलणार नाही, फक्त झाडं लावा आणि पाणी अडवायचा सोर्स जास्त जास्त करा तुम्ही. दा तुम्ही आता इथंच राहता बरोबर?
हा.
तुम्हाला काय जाणवतं, झाडांची गरज आहे की नाही? आहे
झाडांची गरज आहेच की.
आहे ना?
हा.
काय केलं पाहिजे मग?
झाडं लावले पाहिजे.
झाडे लावली पाहिजे.
झाडं लावले पाहिजे की नाही?
हा ना.
हा,
लावले पाहिजे ना.
झाडं लावले पाहिजे. पाणी अडवा, पाणी अडवलं पाहिजे की जिरवा, काय केलं पाहिजे?
पाणी अडवलं झिरो व्हाय पाहिजे, पण आता काय आहे एक
नाही
पाणी राहतच नाही आम्हाला.
बांधारावर, पण ते पाणीच राहत नाही.
राहत नाही.
बंद आहे.
हे बारीक इकडे बांधारा, त्याच्यात ते पाणी अडकतच नाही.
हां हां हरकत नाही,
हा
पाणी राहतच नाही आम्हाला.
पण मग काहीतरी प्रयत्न केले पाहिजे ना, सोर्स काहीतरी म्हणजे प्रयत्न.
हा
आता जर एवढी बिकट परिस्थिती आहे उन्हाळ्यात, हा जर दिसते ना मला, तुमच्याकडे दिसतंय ना, जर एवढी बिकट परिस्थिती म्हटल्यावर तुम्ही अवघड आहे.
हा ना, लय बेकार परिस्थिती आहे आता काय. हा हा.
जास्त काही बोललोच नाही मी, कारण शब्दच नाही बोलायला मला, कारण जी परिस्थिती बघायला भेटते ना तर माणसाला बोलायला पण काहीतरी सुचलं पाहिजे. कारण या अशा बिकट परिस्थितीत काय बोलायचं शेतकऱ्यांना. फक्त जिथं म्हणजे ड्राय ड्राय भाग येतो तिथल्या शेतकऱ्यांना फक्त कळकळीची विनंती, झाडं लावा आणि पाणी अडवा, पाणी जिरवा. मित्रांनो, आपण एक पॉईंट फायनल केला, पण त्या पॉईंटचा प्रॉब्लेम असा येऊ राहिला, तिथं गाडी यायला जागा नाही आहे. पॉईंट चांगला आहे, पाण्याची हालचाल पण चांगली आहे. आता परत दुसरीकडे शोधायचं आपल्याला, बघू काय होतं.
हा,
मग तो पॉईंट तिथं फायनल केला तो दाखवतोच मी, पण
एक पॉईंट पण मग सरळ जर गाडी भेटला.
आता गाडी जायला जागा नाही, महत्त्व त्यांचा तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपला पॉईंट ते काका येत आहे चालत ना, तिथं वरती फायनल झालता. आता आपण हे झऱ्यामध्ये आलेलो आहे. त्याला काय काय म्हणतात त्याला? हा, वडा वडा वड्यात आलेलो आहे. बघू आता परत एकदा दुसरा सेकंड पॉईंट शोधतोय मी, भेटला तर योग्य गोष्ट, नाही तर मग तोच फायनल करावा लागेल मला.
इथं पहिला बोर्ड आहे.
म्हणजे हा छोटा बोगदाच झाला बुवा.
हा.
माहीत नाही काय, पण बोगदा आहे. मी बघितलं, तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न केला, कारण खूप मोठा बोगदा आहे आणि त्याच्यात लाईन तो पॉईंट आहे बोरचा.
गाडी जायचं नाही.
हम्म.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
नाही नाही नका करू.
On we'll go.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दोन पॉईंट फायनल केले त्यांच्यावाले, कारण अं, क्षेत्र पाहता अं, क्षेत्राची अं, इकडे जास्त गंभीर परिस्थिती असल्यामुळं आपल्याला दोन पॉईंट फायनल करावं लागले. आणि ड्राय एरिया, अति ड्राय एरिया आहे, म्हणजे जास्त थोडा नाही, अति ड्राय एरिया असल्यामुळं पाण्याचा अभाव जास्त, त्यांना कमतरता आहे पाण्याची. आणि आता पॉईंट फायनल झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनलला फॉलो करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
The highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them.